फायनलचा फेरा सुटला संग्राम होतो एक नंबर चा वालकरी चालके अरे आर बे पड्याल राजा मोदी टिकली आणि इकडं नंदे अतिशय सुंदर ओल्ले सावध बरा बसला उचला येथला निघा उचला त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत लढाल झाले फड्याल पडा चटणी भाकरीचा प्रधान घडकीकरांचा राजा अड्या अड्याल पडा तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवते असा बखासू। दोन हजारामध्ये संपन्न होत असलेल्या अक्रुसकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान उत्साह आहे जोश आहे आनंद आहे समान्य राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक Challenge!